साहेब नमस्कार.
हां, नमस्कार नमस्कार. बोला ना, फोन केला होता?
<laughs> काय नाही होते, आता सकाळी मॉर्निंग असते, घरातून 5:30ला निघतोय.
हां.
मग दहीभात त्यावेळेला घेतलेला, मग 2:30 वाजता खाल्लं चालेल?
चालतंय चालतंय, काहीच प्रॉब्लेम नाही.
काय प्रॉब्लेम नाही ना?
काय काय प्रॉब्लेम नाही.
ते म्हणलं जास्त तास होत आहेत, काय गडबड व्हायची.
नाही नाही, काय काय अडचण नाही.
हो, बरं बरं.
हां, हो, 100% फरक पडतो.
फरक पडला साहेब चांगला एकदम. हो हो, तो एकदम ठीक आहे.
<laughs>
फक्त सकाळी काय होते, घरातून निघताना ते सकाळी ते औषध आहे ना, पाण्यात मिक्स करून पितो आहे.
हो. हां हां हां.
मग त्याच्यानंतर नाश्ता माझा 7:30ला असतो आहे. ठीक आहे ना मग?
बरं, हां हां. चालतंय ना, काय अडचण नाही.
मग ते औषध पिल्यानंतर काय अर्धा एक तास काय खायचं नाही का फक्त ते?
हां, शक्यतो अर्धा पाऊण तास तरी काय खायचं नसतं, म्हणजे चांगले रिझल्ट मिळतात.
त्याच्यानंतर खाल्लं तरी चालतं आहे मग.
त्याच्यानंतर चालतंय, त्याच्यानंतर चालतंय.
बरं बरं, चालेल चालेल.
बाकी काय काय सुधारणा जाणवायला लागलेली आहे?
तेच म्हणलं आता हे दही भात मी आज. हां,
काय काय सुधारणा जाणवायला लागलेली आहे?
पायाचा वात पण कमी झाला, मुंग्या यायच्या कमी झालेत.
पायाचा?
वात पाय असा फोल्ड केला की नस म्हणजे हे व्हायचं, वात आल्यासारखं व्हायचं.
हां, मुंग्या यायचं कमी झालं. हां, बरं. बरोबर, हां हां हां.
हां, मुंग्या पण कमी झालेत.
बरं.
<clears throat> थोडंसं अजून हे होतं, दम थोडासा लागतो अजून.
तो पण कमी झाला असेल ना थोडा?
हो हो, कमी झालं आहे, कमी झालं आहे. खोकला वगैरे एकदम बिलकुलच गेला आहे, अजिबात नाही आता.
हां, बरं. हां, बरं बरं. आणि पोटात पण हलका हलका वाटत असेल जरा?
हो, पोट हलकेच वाटते, थोडंसं जड आहे पण आहे पहिल्यापेक्षा चांगलं आहे आता.
नाही, आत्ता किती दिवस झाले आत्ताशे तुम्ही?
हो, 4 दिवस, चौथा दिवस आजचा.
हां, चौथा दिवस. मग 4 मग महिन्यात तुम्हाला भरपूर चांगला फरक पडेल.
ते लिक्विड. हां.
नाही
आणि पाऊस असल्यामुळे थोडं व्यायाम करायचा प्रॉब्लेम होतो आहे, पण घरीच आता करतो तरी 2-3 दिवस झाले. थोडंसं 15-20 मिनटं करतो.
नाही, व्यायाम पण पाहिजे. व्यायाम केला की कसं अजून चांगल्या सुधारणा कमी कालावधीतच मिळतात.
हो हो.
पण चांगलं आहे, म्हणजे तुम्हाला 4 दिवसात एवढं चांगलं म्हणजे चांगलंच आहे.
नाही नाही, चांगला फरक पडला पायाला महत्त्वाचं म्हणजे मला चांगला फरक पडला साहेब.
म्हणजे मुंग्या जास्त होत होत्या त्या गेल्या बऱ्याच,
हो हो हो, कमी पूर्णच गेल्या.
पूर्णच गेल्या.
आणि असा पाय बेंड केला ना पाठीमागे असा गुडघ्यात की नस म्हणजे हे व्हायचं, वात आल्यासारखं लगेच पाय सोडायला लागायचं.
हां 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 हां.
आता काय किती पण वेळ धरलं तरी काय प्रॉब्लेम नाही, दोन्ही पण पाय.
नाही, ते तेच ना, ते डिटॉक्स ऑइलने टॉक्सिन निघून जातं ना सगळं, नाही का?
हो हो <clears throat>
आणि तुमचे पॅन ओमेगाने तुमच्या रक्तवाहिन्यांची लवचिकता वाढते आणि कोलेस्ट्रॉल तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये सगळे अडथळे पण दूर काढतं आणि लिव्हर ओके तुमचं लिव्हरच नॉर्मल करतं, नाही का?
हो. हो हो
त्यामुळे काय विषय नाही, गॅरंटेड फरक पडतो, तो काय विषय नाही.
हो हो. आता इथं कंपनीत पण 2-3 लोकांनी डबा घेऊन येतो असं म्हणलं, असं पुण्याला गेलो त्या साहेबांनी जरा सांगितले, तर पुढच्या वेळेला माझ्याबरोबर 2-3 लोक येतील आमच्या कंपनीतली.
हां हां. हो, चालेल चालेल, या की, काय अडचण.
तर आम्हाला सकाळचंच टायमिंग हवं आहे त्यावेळेला पण.
हो चालेल ना, त्यांना फक्त सांगून ठेवा, त्या ऑफिसच्या नंबरवर सांगून ठेवा.
म्हणजे सर. हो हो. नाही नाही, मी माझ्याबरोबरच घेऊन येईन त्यांना.
हो चालेल की, काहीच अडचण नाही.
हो, दोघं तर झालेच आता, तर ते स्वतःहून बोलले तर म्हटलं चालेल आपण जाऊ बरोबर.
चालेल. हो, चालेल चालेल चालेल, काय अडचण नाही.
हो हो साहेब, चालेल.
चालेल, okay sir, okay, bye bye.
Thank you Saheb. हो हो.